श्री नाथ अष्टमी उत्सव कमिटीच्या वतीनं आपण भव्य असं कुस्त्यांचं मैदान घेतोय आणि कुस्त्याचं मैदान आपलं अं, मायणी रोडला आपल्या स्विमिंग टँकच्या जवळ, म्हणजे आदर्श कुस्ती केंद्राच्या जवळ आहे. आणि या मैदानात प्रथम क्रमांकाची कुस्ती पैलवान किरण भगत विरुद्ध विक्रांत कुमार अ, राष्ट्रकुल आखाडा सोनीपत हे होणार आहे. ही कुस्ती प्रेक्षणीय आहे. त्याचबरोबर द्वितीय क्रमांकाची कुस्ती पैलवान संदीप मोठे विरुद्ध पैलवान महारा महारुद्र काळेल, हे कुर्डुवाडीचा पैलवान आहे. ही कुस्ती आपणाला प्रेक्षणीय होईल. तीन नंबरची कुस्ती आमचे आमच्या आदर्श कुस्ती केंद्राचे वस्ताद पैलवान अभिजित मोरे विरुद्ध अनुष चौधरी कोल्हापूरचे, या दोघात चांगली लढत होईल. आणि आपली चार नंबरची कुस्ती आहे ते बेनापूरचे पैलवान सागर तामखडे, बेनापूरच्या तालमीतले, ताम ते तामखडे भिकवडीचे आणि पहिले त्यांच्या विरुद्ध सुदेश ठाकूर हे सांगलीचे आहेत. या या दोघात ही कुस्ती होईल. या चारही कुस्त्या आपल्या अं, अगदी प्रेक्षणीय होतील. त्याचबरोबर अनेक कुस्त्या आपल्या पोस्टरवर आहेत, त्याही कुस्त्या चांगल्या पद्धतीने होतील. आणि बाकीच्या कुस्त्या आपल्या आपण वजन गटावर घेतोय, त्याही कुस्त्या आपण दोन दिवसात या उद्याच आपण त्याच्या कुस्त्याच्या लोकांचे वजन घेऊन त्याही कुस्त्या जोडायचा आपण प्रयत्न करतोय. आणि ज्या पद्धतीने पूर्वीपासून जे चालत आलं मैदान, त्या पद्धतीनंच मैदान एक एक त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं अजून घ्यायचा आमचा प्रयत्न होईल. आणि हे मैदान आदरणीय सदाशिव भाऊ पाटील आमचे या यात्रा कमिटीचे अध्यक्ष आणि सतीश आप्पा पाटील आमचे सचिव यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे रविदादा कदम हे आणि अभिजित मोरे हे दोघ जण या मैदानाचं सगळं नेतृत्व करतील असे आमच्या यात्रा कमिटीचे एक भावना झालेली आहे. आणि हे मैदान आपण चांगल्या पद्धतीने मैदानाला कुठेही गालबोट लागणार नाही ह्या पद्धतीने आपण मैदान घेतोय. आणि या मैदानाचा सर्व प्रेक्षकांनी, कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. ओके.